सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायली ही ऑफिसमध्ये येऊन काम करत असते, तर अर्जुन त्याच्या ऑफिसमध्ये असतो. तर आता अर्जुन हा पिऊनवरती खूप रागावलेला असतो आणि सायली ही आता बाहेरून अर्जुनकडे बघत असते. तर आता पिऊन हा बाहेर येतो आणि गौतम आणि आदित्यला सरांनी बोलावले असल्याचे सांगतो. तेव्हा गौतम आणि आदित्य दोघेही आता अर्जुनच्या रूममध्ये येतात. तर अर्जुन त्यांच्यावरती भडकत म्हणतो की काय चाललं हे इथे, तुम्हाला व्यवस्थित कामं नाही करता येत का? मला काय माझी फर्म बंद करायची का? असे म्हणत अर्जुन आता त्यांच्या तोंडावर फाईल फेकून देतो. ते बघून आता सायलीला मोठा धक्का बसतो. इकडे आता कल्पना ही पूर्णाईला म्हणते की सायली ही अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेली आणि ती मला विचारूनच गेली. तर मी तुम्हाला सांगते की सायली आता दररोजच अर्जुनच्या ऑफिसमध्ये जाणार आहे. तेव्हा अस्मिता आणि पूर्णाईला मोठा धक्का बसतो. कल्पना म्हणते की सायली आता अर्जुनची असिस्टंट बनली आहे. तेव्हा पूर्णाई म्हणते की कल्पना, आता ही मुलगी अर्जुनच्या ऑफिसमध्ये काम करणार आहे का आणि तू तिला कशी परवानगी दिली? तर प्रताप म्हणतो की आता घरातले सर्व निर्णय तूच घेणार आहेस का कल्पना? प्रताप म्हणतो की माझं सोड कल्पना, पण निर्णय घेताना तू पूर्णाजीला सुद्धा आता विचारत नाही. तर पूर्णाई म्हणते की मुळात त्या सायलीचं ऑफिसमध्ये कामच काय आहे? पूर्णाई म्हणते की चैतन्यसारखा हुशार माणूस अर्जुनसोबत आहे तेव्हा हिला जायची काय गरज आहे? तर अस्मिता म्हणते मी सांगते ना पूर्णाई, हिला घरातल्या कामाचा कंटाळा येतोय म्हणून ती आता नाटकं करते. अश्विन म्हणतो की अगं सायली वहिनी अगोदरच दादाच्या फर्ममध्ये जॉब करायची, तेव्हा आता ती गेली तर त्याची दादाला हेल्पच होईल ना. तर कल्पना म्हणते की मला फक्त एवढं वाटलं की सायलीने मला परवानगी विचारली ना तर मी ती दिली. कल्पना म्हणते की शिवाय सायली घरातली एकूणची एक कामं करून गेली आणि ती काहीही मनमानी करणार नाहीये मला माहिती. विमल म्हणते की हो, सायलीताईंनी जेवणही बनवलं आणि सगळं बाकीचं आवरूनही गेल्यात, माझ्यासाठी तर काहीच काम नाही ठेवलं. तेव्हा पूर्णाई म्हणते की मग असं बाहेर मनमानी करून भटकायला जायचं का? पूर्णाई म्हणते की 24 तासातले 12 तास तर ती नवऱ्यासोबत असते आणि आता सगळा वेळ तिला तोही नवऱ्याबरोबर घालायचा का? तर कल्पना म्हणते की पूर्णाई, मला नाही वाटत की सायली काही चुकीचं करते. कल्पना म्हणते की सगळी कामे आवरून सासूच्या परवानगीने ती जॉब करायला गेली तर तरीही तिच्यासोबत चिडायला हवं का? तेव्हा पूर्णाई ही अवाक होऊन कल्पनाकडे बघते. इकडे आता सायली ही अर्जुनला कॉफी घेऊन येते. सायली विचार करते की आता मी जर ही कॉफी सांडली तर सर माझ्यावर चिडतील, पण माझा नाविलाज आहे, मला हे करावंच लागेल. तर तेवढ्यात सायली अर्जुन समोर येत म्हणते की सर तुमच्यासाठी कॉफी आणली आणि पटकन सायली ती कॉफी टेबलवर सांडते. तेव्हा अर्जुन हा सायलीकडे बघतो. तर सायली म्हणते की सर प्लीज माफ करा, माझ्या हातातून मग पडला. तर आता पटकन फोन करून आता अर्जुन हा सुरेशला आतमध्ये बोलवतो आणि म्हणतो की हे साफ करून घे.
तर आता सुरेश ते सर्व साफ करून सायली सुद्धा सुरेशसोबत बाहेर निघून जाते. तर आता अर्जुन फाईल उचकून त्याचे काम करत असतो. इकडे आता सायली ही बाहेर येते आणि सुरेशला म्हणते की मला वाटलं होतं सर मला ओरडतील, पण त्यांच्या वागण्याचा काही अर्थच कळत नाही आणि आता काय करावे म्हणून सर पूर्वीसारखे बोलायला लागतील. इकडे आता प्रताप कल्पनाला म्हणतो की कल्पना, तू पूर्णाईच्या विरोधात बोलते. तर कल्पना म्हणते अजिबात नाही, सायली जे काही करेल ना ते सर्व आपल्या चांगल्यासाठीच करेल. तेव्हा अस्मिता म्हणते की पूर्णाई, आता तुझ्या कोणत्याच बोलण्याचा काही अर्थ उरलेला नाहीये आणि आता बघ ना, मम्मासुद्धा तुझ्यासमोर असं बोलायला लागली. तर पूर्णाई म्हणते की सुनेची बाजू घेऊन बोलतेस काय? प्रताप म्हणतो की मला काही हे अजिबात आवडलं नाही कल्पना, दरवेळेस ती मुलगी तुझी काहीतरी परवानगी मागेल आणि तू ती तशीच देणार का? कल्पना म्हणते दरवेळी असं कशाला होईल, सायलीने ही परवानगी फक्त ऑफिसला जाण्यासाठीच घेतलेली आहे. तेवढ्यात अश्विन म्हणतो की तुम्ही एवढ्या गोष्टीचा काय इश्यू करता तेच मला काही कळत नाही. वहिनींना जॉब करायसाठी जायचं ना आणि तेही दादांच्या ऑफिसमध्ये, तर जाऊ द्या ना, आत्ता कितीतरी बायका घर सांभाळून जॉब करतात. प्रताप म्हणतो की मुळात पूर्णाईने जेव्हा सांगितलं होतं ना घराच्या बाहेर पडायचं नाही आणि सुनेची सर्व कर्तव्य पूर्ण करायची, खरं तर तेव्हाच विषय संपला होता, मग कशाला बाहेर जाण्याची गरज होती? तर आता कल्पना म्हणते की पूर्णाई, सायली आल्यापासून तुम्ही दोघींमध्ये भेदभाव का करता? तेव्हा पूर्णाई म्हणते की भेदभाव आणि मी? तर कल्पना म्हणते की हो, सायलीसाठी वेगळे नियम आणि अस्मितासाठी तुम्ही वेगळे नियम का लावताय? कल्पना म्हणते की म्हणजे सायलीने सुनेचे सगळे कर्तव्य पूर्ण करायची आणि अस्मिताने सुनेचं एकही कर्तव्य पूर्ण करायचं नाही, तेव्हा अस्मिताला तुम्ही माफ करायचं, हे कसं काय, हा कसा नियम? कल्पना म्हणते की पूर्णाई, तुम्ही अस्मिताला का सांगत नाही की तू तुझ्या सासरला जा, तिथली कामं कर, तिथल्या लोकांची काळजी घे. तर आता बोट करत अश्विन म्हणतो की अगदी परफेक्ट बोलते मम्मा तू. कल्पना म्हणते की का गं अस्मिता, तू म्हणतेस ना सायली दररोज बाहेर जाते आणि तू इथे काय करतेस? तेव्हा अस्मिता म्हणते की मम्मा, तुझी गाडी माझ्यावर का घसरते? तेव्हा कल्पना म्हणते की कारण तुझी गाडी सायलीवरती घसरली म्हणून. इकडे आता अर्जुन हा ऑफिसच्या बाहेर गेलेला असताना सायली आणि सुरेश तिथे येतो. तर सायली सुरेशला म्हणते की आता इथल्या या सगळ्या फायली तुम्ही खाली जमिनीवरती पसरवून द्या. त्यानंतर लगेच सुरेश त्या सर्व फायली आता जमिनीवरती पसरू लागतो. त्या सर्व फायली पसरून ठेवताच लगेच घाबरतच सुरेश म्हणतो की पण सायलीताई, सरांना थोडीही गोष्ट इकडून तिकडे झालेली चालत नाही, मग आता हे बघितल्यानंतर सर काय करतील? सायली म्हणते की जर आपण असं केलं नाही तर ते आतल्या आत कुढत राहतील आणि त्यांचा राग आतच दाबून धरतील. तर सुरेश म्हणतो की बरोबर आहे आणि लगेच सुरेशला सायली ही बाहेर घेऊन जाते. कल्पना म्हणते की मला निश्चित खात्री आहे की सायली कधीच चुकीच्या वाटेने जाणार नाही आणि मनमानी करणार नाही आणि जेव्हा सायलीने हा निर्णय आपल्याला का घेतला हे कळेल ना, तेव्हा तो निर्णय निश्चितच आपल्यासाठी चांगला असेल, असे आता कल्पना ही सर्वांना सांगते.
पूर्णाई म्हणते की काहीही कारण न सांगता त्या मुलीने परवानगी मागितली आणि हिने दिली. किती आंधळा विश्वास ठेवते कल्पना तू. कल्पना म्हणते की आंधळा नाही, पण विश्वास नक्की आहे. तेव्हा लगेच पूर्णाई म्हणते की तू हा जो विश्वास तिच्यावर दाखवते ना, तिचा एकदा गैरफायदा ती नक्कीच घेईल. पूर्णाई म्हणते की याचाच वापर करून कधीतरी ती मुलगी आपल्या घरावर उलटेन आणि आपल्यावरही उलटेन. तर पूर्णाई म्हणते की ती तुझा गैरफायदा घेईल. तेव्हा कल्पना म्हणते की असं काहीच होणार नाही, पण जर उद्या मला सायलीने फसवलं आणि माझा गैरफायदा घेतला तर मी स्वतः माझ्या हाताने सायलीला धरून घराबाहेर काढील. ते ऐकून आता पूर्णाई आणि प्रतापला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे अर्जुन हा आतमध्ये येताच त्या सर्व फाईल बघून लगेच अर्जुन हा सुरेशला बोलावतो आणि म्हणतो की हे सर्व काय आहे? तर सुरेश म्हणतो की सर, आम्ही फाईल शोधत होतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की हे सगळं उचलून घे. तर आता सायली दरवाजातून ते बघत असते. सायली विचार करते की अर्जुन सर अजूनही कसे ओरडले नाही आणि त्यांच्या मनातला राग कसा बाहेर निघाला नाही. हे जर असंच राहिलं तर एक दिवस त्यांच्या रागाचा बॉम्ब फुटेन. सायली म्हणते की मी आईंना शब्द दिला की मी परिस्थिती सावरून घेईन. इकडे आता साक्षी ही चैतन्यला सांगते की अरे चैतन्य, ते एका नामांकित वकिलाकडे आता असिस्टंट म्हणून वॅकन्सी आहे, तू तिकडे ट्राय कर. तर चैतन्य म्हणतो की मी 2-3 ठिकाणी अजूनही ॲप्लिकेशन टाकलं आहे. तर लगेच साक्षी म्हणते ठीक आहे, मी अजूनही काही ठिकाणी जॉब आहे का ते बघते. इकडे तेवढ्यातच रविराज पाठीमागून तिथे येत म्हणतो की शिकरे, येऊ का आतमध्ये? तर लगेच महिपत आणि चैतन्य साक्षीसोबत उठून उभा राहतात. तर रविराज आतमध्ये येतो आणि चैतन्यला बघताच रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. चैतन्यकडे बघत रविराज म्हणतो की मिस्टर शिकरे, मी इथे आपल्या केस संदर्भात बोलण्यासाठी आलोय आणि आपली केस जिंकण्यासाठी मी रात्रीचा दिवस करतोय, पण शत्रू पक्षाचा हा माणूस इथे काय करतोय आणि तुम्ही काही याच्याशी हात मिळवणी केली काय? तेव्हा आता चैतन्य रविराज समोर बोलायला लागतो आणि म्हणतो की रविराज सर, पण तेवढ्यात रविराज म्हणतो की मी तुझ्याशी बोलत नाहीये. महिपत म्हणतो की रविराज सर, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तर रविराज म्हणतो माझा गैरसमज? अर्जुन सुभेदाराचा असिस्टंट राजरोसपणे तुमच्या इथे उभा आहे आणि मला गैरसमज झाला आहे असं म्हणतात. तर आता महिपत म्हणतो की हा आता अर्जुन सुभेदाराचा वकील राहिलेला नाहीये. रविराज म्हणतो की म्हणजे? तेव्हा महिपत म्हणतो की वकील साहेब, आता अर्जुन सुभेदाराची लायकी समोर आली, म्हणून चैतन्य गडकरीने त्याच्या नोकरीवरती लात मारली आणि तो इथे निघून आला, असे आता महिपत हा रविराजला बोलतो. रविराज म्हणतो की हे कसं शक्य? तर साक्षी म्हणते की हे सर्व अर्जुनच्या वागण्यामुळे झालंय आणि या वागण्याचा चैतन्याला सुद्धा खूप त्रास झाला. तेव्हा चैतन्य म्हणतो की सर, मी खूप प्रामाणिकपणे काम करत होतो.
तर आता चैतन्य हा रविराजांना सगळी हकीकत सांगतो. अर्जुन हा चैतन्याच्या घरी येताच चैतन्याला कसे साक्षीच्या मिठीत अर्जुनने बघितले आणि त्यानंतर वात्सल्य आश्रमाच्या केसमध्ये सर्व पुरावे या साक्षीच्या विरोधात आहे, तरी तू तिच्यासोबत प्रेम करतोय, हे सर्व अर्जुनचे बोलणे आणि घडलेली सर्व हकीकत आता चैतन्य हा रविराजला सांगतो. अर्जुनने सांगितलेले असते की चैतन्य, ज्या दिवशी या मुलीचा खरा चेहरा तुझ्या समोर येईल ना, त्यावेळेस तुझे डोळे उघडून तू जागा होशील. पण चैतन्यने त्याच वेळेस आता अर्जुनला राजीनामा देऊन अर्जुनची नोकरी सोडलेली असते. ही सर्व हकीकत आता चैतन्य हा रविराजला बोलतो. रविराज म्हणतो की अर्थात हे सगळं अर्जुन बोलला, त्याने असं बोलायला नको होतं, पण चैतन्य प्रतिस्पर्ध्याच्या मुलीशी प्रेम करायचं आणि जवळ यायचं हे तुझंसुद्धा चुकलं. इकडे आता कल्पनाचे बोलणे ऐकून अस्मिता म्हणते की पूर्णाई, मला चिमटा काढ बरं, मम्मा तिच्या लाडक्या सुनेला घराबाहेर काढायचं म्हणते. अस्मिता म्हणजे की म्हणते हे नक्की सगळं स्वप्न असणार. तेव्हा कल्पना म्हणते अस्मिता, तू माझं बोलणं पूर्ण ऐकलं नाही. कल्पना म्हणते की मी असे म्हणाली की जर सायलीने माझा विश्वासघात केला तर मी तिला घराबाहेर काढीन. अस्मिता म्हणते की ती वेळ येईपर्यंत त्या सायलीने हे घर माणसासकट विकून खाल्लेलं असेल. त्यानंतर प्रताप अस्मिताला गप्प बसण्यासाठी सांगतो आणि म्हणतो की कल्पना, आता तू जे काही बोलली ना ते खूप मोठं वचन आहे, हे तुला कळतंय का? तर कल्पना म्हणते की हो, मला चांगलंच कळतंय. तर पूर्णाई म्हणते की विनाशकाले विपरीत बुद्धी. पूर्णाई म्हणते की त्या मुलीला तू हवं ते करण्यासाठी परवानगी देते, हेच आपल्या सत्यानाशाचं कारण ठरणार आहे कल्पना, असे पूर्णाई आता कल्पनाला सांगते. पूर्णाई म्हणते की अर्जुन तर माझ्यापासून दूर गेलाच आहे, पण आता ती तुझ्या आणि माझ्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करते कल्पना. तर आता पूर्णाई म्हणते की एक दिवस ही मुलगी आपल्या घराचे तुकडे तुकडे करणार आहे कल्पना. तर आता पूर्णाईला मोठा पश्चाताप येऊन पूर्णाई विचार करू लागते. तर आता इकडे सायली आणि अर्जुन घरी येत असताना मार्केटमध्ये येतात. तर सायली ही भाजी विकत घेत असते आणि अर्जुनने रस्त्यावरती त्याची गाडी लावलेली असते. तेवढ्यात एक बाईकवाला उतरून अर्जुनकडे येतो आणि म्हणतो की तुमच्या मोठ्या लोकांना पैशाचा मोठा माज असतो आणि श्रीमंतीचा माज आलाय, तुम्हाला हेही कळत नाही की गाडी कुठे लावायची ते, आणि चल 2000 रुपये दे. तेव्हा ती शब्द ऐकताच रागाने बेफान झालेला अर्जुन सगळा राग आता त्या माणसावर काढतो आणि सणासण त्या माणसाच्या कानाखाली मारत सुटतो. तेव्हा पळतच सायली तिथे येऊन अर्जुनला धरते. तर अर्जुनने आता सगळा मागचा पुढचा राग त्या माणसावर काढलेला असतो. तर आता सायली ही अर्जुनला कशी समजावणार? आणि आता साक्षीचे खरे सत्य समोर येऊन इकडे आता रविराज हा चैतन्यसोबत काय करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.